खटाव येथे वस्ती भागात भाजपने घेतली प्रचारात आघाडी, ग्रामस्थांचा प्रचंड प्रतिसाद. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी प्रत्यक्ष भागात जाऊन घेतलेल्या माहितीचा आढावा. आरग मतदारसंघातील भाजपचे उमेदवार व पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ जयश्री पाटील यांनी खटाव येथील केम्पवाड रोड वस्ती भागात जाऊन प्रचार केला. तेथील वस्ती भागातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. या दिवशी घोरपडे वस्ती, वाघावकर वस्ती, जाधव वस्ती, शिंगाडे वस्ती या भागात जाऊन प्रचार करण्यात आला. येथील शेतकऱ्यांनी सांगितले की भाजपच्या माध्यमातून समाधानकारक विकास झालेला आहे, त्यामुळे भाजपच्या उमेदवारालाच आमची साथ आहे असे सांगण्यात आले. यावेळी काही शेतकऱ्यांनी दिलेल्या बोलक्या प्रतिक्रिया.
राजाराम यादव बोलतोय. आमच्या खटाव गावाला सरपंच बेडगे तेव्हापासून आम्हाला काय कमी पडलं नाही. पाण्याचं बी सगळं एक नंबर केल्यात आणि खटाव बी पासून सगळं आल्यापासून सगळी सुधारणी चांगली व्हायला लागल्या आणि सोमेश्वरचं देवळं कुठली रस्ता असलेली एक काम काही तटलेलं नाही आणि आम्ही त्याच्यामुळं त्याच्या पाठीशी आम्ही आहे. आणि आता गावा बघितलं तर दुसरा आणि आम्ही 30 वर्ष दुसरीकडे बघितलं आहे तर काय मेळ खाल्लं नाही. आता रावसाहेब बेडगेच्या मागं लागल्यापासून आमच्या इकडं सगळीकडं माणूस सुधारणी चांगली झालेली आहे आणि आम्ही काय भाजपशिवाय आम्ही कुठंच जात नाही आणि सगळे कमळाला फुल आम्ही मतदान करायचं आहे.
नमस्कार, मी मेघावती आप्पासाहेब पुजारी, भाजप कार्यकर्ता खटाव. आणि आता आम्ही 4 दिवस झालं सलग प्रचारात आहोत. शोभाताई वसंत खोत, जिल्हा परिषद गट आरग आणि जयश्रीताई पाटील, खटावगण लिंगनूर या दोन्ही उमेदवारांसाठी आम्ही 3 दिवस झालं सलग प्रचार करतो आहे. आरगेच्या खटावमधल्या प्रत्येक भागात खूप अशी विकास कामं झालेली आहेत. खटावचे लोकनियुक्त सरपंच श्री रावसाहेब बेडगे यांनी विकास कामाला कुठेही माघार न करता प्रत्येकांच्या गरजा जाणून घेऊन प्रत्येकांची कामं ही खूप महत्त्व देऊन पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं पुढील आश्वासन न देता केलेल्या कामांची आम्ही त्यांनी कृतज्ञतापूर्वक आम्हाला एक मतरूपी आशीर्वाद त्यांनी द्यावा असं मी महिलांपुढं आवाहन करते. खूप खटावमध्ये लोकसंख्येचा भाग जास्त आहे आणि महिलांचा आणि शेतकऱ्यांचा विकासही खूप झालेला आहे. आता तूर्त बोलायला गेलं तर लाडकी बहीण योजना असू दे किंवा शेतकऱ्यांची PM किसान योजना असू दे, प्रत्येक महिलांच्या गरजा असू देत, हे BJP सरकारनं खूप अगदी जाणून घेऊन पूर्ण केलेले आहेत. त्यामुळं मी असं आवाहन करते की सर्व महिलांनी ह्यांच्यासोबत राहून यांना आपण भरभरून आशीर्वाद देऊया, एवढंच बोलून थांबते.
नमस्कार, मी महादेव रामचंद्र घोरपडे, राहणार खटाव.
भाऊंनी भाजप शासनाची आमच्या ह्या घोरपडे, जाधव, वाघावकर वस्ती, शिंगाडे वस्ती पूर्ण ह्या मळ्यानी पाईपलाईनची पूर्वी कॅनॉलचं पाणी येत होतं, आता बंदिस्त पाईपलाईनची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं सगळीकडं ह्या 5 वर्षात सगळा भाग सुजलाम सुफलाम झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण कार्यकर्ते आज दिवसभर फिरून खोत वस्ती, विवेक वस्ती, किवंडे पाटील वस्ती, खटावकर वस्ती, त्याच्यानंतर हुरंगी वस्ती, बाबर, तेलसंग वस्ती, शिंगाडेमाळा, पूर्ण इकडची परत नाईक वस्ती, घोरपडे, जाधव, वाघावकर वस्ती आज प्रचार फेरी करून सगळीकडं मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे कमळ या चिन्हावर दोन्ही उमेदवारांना मतदान करू भरघोस मतदान होईल अशी आमची म्हणजे पूर्ण खात्री आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.